श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर येथील पुरातन कोपेश्वर मंदिर 'हर हर महादेव'च्या गजरात दुमदुमून गेलं. महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील भाविक भक्तांची मांदियाळी मोठ्या प्रमाणात दिसून आली. नारळ, उदबत्ती, फुले, हार, प्रसाद व खाऊंच्या विक्रेत्यांची रेलचेल मोठ्या प्रमाणात दिसून आली. मात्र कृष्णा नदीला आलेल्या पुरामुळे राजापूर बंधारा पाण्याखाली गेल्यानं कर्नाटकशी संपर्क तुटलाय. परिणामी दरवर्षीच्या तुलनेत भाविकांची गर्दी कमी असल्याचं चित्र दिसून आलं. श्रावणातील पहिल्या सोमवारची सुरुवात पहाटे मानद पुजारी रमेश जोशी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या हस्ते काकड आरतीनं झाली. यानंतर कोपेश्वर आणि धोपेश्वर शिवलिंगावर भाविकांनी तांदळाची शिवमूठ वाहून आपल्या व्रताची सुरुवात केली. दिवसभर दुग्धाभिषेक, जलाभिषेक आणि फुलांच्या आकर्षक सजावटीनं महादेवाची पूजा करण्यात आली. महाराष्ट्र आणि कर्नाटकातून आलेल्या भाविकांच्या उपस्थितीनं मंदिराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. खिद्रापूरचं हे मंदिर केवळ एक शिवालय नसून ते महादेव आणि विष्णू यांच्यातील अनोख्या नात्याचं प्रतीक आहे. पौराणिक कथेनुसार दक्षकन्या सतीच्या विरहानं कोपलेले महादेव इथे येऊन बसले, म्हणून त्यांना कोपेश्वर असं नाव मिळालं. त्यांचा राग शांत करण्यासाठी भगवान विष्णूंनी धोपेश्वर रूप धारण करून त्यांचं सांत्वन केलं. यामुळेच मंदिराच्या गर्भगृहात कोपेश्वर आणि धोपेश्वर अशा दोन शाळुंका आहेत. विशेष म्हणजे कोपलेल्या महादेवामुळे या मंदिरात नंदी नाही, हे या मंदिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य मानलं जातं. दरवर्षी श्रावणी सोमवारी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून लाखो भाविक कोपेश्वराच्या दर्शनासाठी येतात. दरम्यान मंदिर परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन आणि ग्रामपंचायतीनं चोख बंदोबस्त ठेवला होता. भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व वैद्यकीय सुविधांची सोय करण्यात आली आहे. Marathi S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.